याचा उद्देश असा आहे की आपले नेते, आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी जे 31 तारखेपर्यंत, 21 तारीख ते 31 तारखेपर्यंतचा जे प्रोग्राम दिलेला आहे विकसित भारतच्या अनुषंगानं, त्याच्यापैकी आजचा एक 21 जूनचा कार्यक्रम संपलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपले आपण सर्व इथे बूथ प्रमुख आहात, जवळपास सर्वजण बूथ प्रमुख आहेत या ठिकाणी. आपल्याला या ठिकाणी त्याच्यानंतर आपल्या प्रत्येक बूथवरच्या आपण त्याला जे चावडी म्हणतो आपण चौपाल सभा, म्हणजे चावडीवरची सभा, आपल्या ग्रामीण भाषेत बोलायचं झालं तर एक चावडीवरची सभा, त्याच्यामध्ये आपण आपल्या याच्यातले गावातले 5-25 कार्यकर्ते जमा करायचे. कार्यकर्ते जमा करून विकसित भारत या 11 वर्षाच्या काळामध्ये आपल्या आपल्या भारतीय जनता पक्षाच्या आपले जे नेते आहेत आदरणीय मोदीजी असतील, पंतप्रधान अमित शहाजी असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील आणि आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये जे काही विकासाची कामं झाली आहेत, ज्या काही आपल्याला महाराष्ट्र आणि राज्य सरकारने आपल्या जनतेसाठी ज्या काही सोयीसुविधा आपल्यासाठी उपलब्ध करून दिली आहेत, त्याची आपल्याला त्यांना सर्वांना माहिती द्यायची आहे त्या ठिकाणी. आणि माहिती दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक जागचा एक फोटो आपल्याला, आता एका गावात जर समजा 4 बूथ आहेत, समजा मुंडेगावला 2 बूथ आहेत, मालेगावला 6 बूथ आहेत, मग आपल्याकडे 2 बूथ आहेत, तर किमान एक त्या गावच्या याच्यामध्ये आपल्याला एक घेऊन 10-20 लोक जमा करून एका कट्ट्यावर तिथून त्याचा एक फोटो घ्यायचा आहे आणि फोटो घेऊन आपल्याला तो इकडे अपलोड करायचा आहे. एकतर तुम्ही वकील साहेबाला पण करा आणि मला पण करा, त्याचा अहवाल त्यांना दररोज विचारते, त्यांची मागणी आमच्याकडे आहे. म्हणजे ही जी प्रक्रिया आहे आपली खालून वर जायची, जिल्हाध्यक्षाचं काम आहे तालुकाध्यक्षाला बोलायचं, तालुकाध्यक्षाचं काम आहे आपल्या सर्व प्रमुखाला बोलायचं. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपल्याला येत्या 2-4 दिवसामध्ये जसं जमल तसं कुठल्याही निमित्तानं का होईना तुम्ही बोलवा, असं म्हणजे लोक जमले पाहिजेत आणि आपल्याला जे काय आपलं काम झालेलं आहे, जे काही चांगले काम आपले या ठिकाणी झालेले आहेत, भरपूर अशा योजना आहेत शासनाच्या, राज्य शासनाच्या असतील किंवा मग केंद्र शासनाच्या असतील, ते जनतेचा उपयोग आहे. त्याच्यामध्ये आपण लाडकी बहीण असेल, उज्ज्वला गॅस असेल किंवा ज्या काही योजना आहेत, आपल्याला जर सांगित बसलं तर आपल्याला दिवस आणि रात्र पुरणार नाहीत, एवढ्या योजना शासनानं आपल्यासाठी, आपल्या गरिबांच्या कल्याणासाठी केलेल्या आहेत. तर ह्या सर्वांचं आपल्याला जेवढी जमेल तशी त्याप्रमाणे माहिती द्यायची. आपल्याला मला वाटतं त्याचे परफॉर्मा पण येणार आहे, बुकलेट्स म्हणजे छोटे पॉम्पलेट्स आपल्याला येणार आहेत, ते आपल्याला ते वाटप करायचे, ते येतील तेव्हा येतील, जसं जमल तसं ज्यांना हे होईल तसे आपल्या बूथची एक फोटो काढून त्याच्यावर खाली आपलं हे टाकून बूथ नंबर टाकायचा, ह्या ह्या ठिकाणी वेळ टाकायची, या ठिकाणी आम्ही त्याची हे घेतलेली आहे, सभा घेतलेली आहे. तर असं सविस्तर आपल्याला सर्वांना हे काम करायचं आहे आणि आवश्यक आहे 100%. एक 4-5 दिवस आपण आज करा, उद्या करा, परवा करा, 25-26 तारखेपर्यंत आपल्याला हा प्रोग्राम करायचा आहे. तर माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की त्या निमित्तानं आज ही बैठक आपल्याला नंतर घ्यायची होती, पण आता योगायोगानं आपण जमलेलो आहोत. कामाचे दिवस आहेत, आम्हाला माहीत आहे, पेरणीचे काम आहे, पाऊस पडत आहे, सगळ्यांना काम आहे. खरं म्हणजे पक्षाचं काम आहे, आपल्याला केलंच पाहिजे. तर आपलाही विचार करून समजा आज आज जमते ना आपल्याला, आज आपण आलोतच तर आपलं एक काम या ठिकाणी आटपून जाईल म्हणून आपण या ठिकाणी आपण सर्वांना या ठिकाणी तिथून मुद्दामून इथं बोलवलं आहे आपण. तर पुनश्च एकदा माझी सर्वांना विनंती आहे की आपण या 2-4 दिवसामध्ये जसं जमल तसं अध्यक्ष दोन्ही अध्यक्षात एक काढली तरी तर अशा प्रकारच्या एक एक फोटो आम्हाला तुम्ही पाठवून द्या. त्याच्यावर खाली उल्लेख करा, समजा येळेगाव क्रमांक 220 20 21 22 असं टाकलं तरी चालते, म्हणजे कमी चालेल ना तो. तर असं एक घेऊन त्याच्यावर पाठवून द्या. आम्ही जिल्हाध्यक्षांना पाठवतो, जिल्हाध्यक्ष त्याच्या परीने आता वर पाठवतो. तर पुनश्च एकदा या ठिकाणी सर्वांचे खूप आभार व्यक्त करतो मी आणि जिल्हाध्यक्ष साहेबांना सविस्तर याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करतो.
मंडळाचे दोन्ही मंडळाचे अध्यक्ष बालाजी गव्हाणे साहेब, नसलेले अध्यक्ष योगेशजी हळदे, राजूभाऊ शेटे, या आजच्या योग समितीचे संयोजकपैकी परमेश्वरजी बंडाळे आणि आता सर्वांचे नाव घेत नाही आणि रामरावजी भालेरावजी. अतिशय चांगलं योग शिबिर आज पहिल्यांदाच अर्धापूर शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा झाला, त्याबद्दल संयोजकांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या इंगोले साहेबांनी सांगितलं तसं जोरात वाजवा म्हणजे आपलाही फायदा. खरं म्हणजे देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस व बावनकुळे साहेबांच्या, रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात आणि जिल्ह्यात अशोक चव्हाण साहेबांच्या, गोपछडे साहेबांच्या आणि सर्व सन्माननीय आमदारांच्या नेतृत्वात, आपल्या भोकर विधानसभेमध्ये श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात आपण भारतीय जनता पार्टीचे 11 वर्षाचा मोदीजींचा जो गौरवशाली कार्यकाळ आहे, ज्याला आपण गरीब कल्याण व सुशासन म्हणत आहोत, त्या अंतर्गत काम करत आहोत.
शंकरराव, हो शंकरराव.
अनेक उपक्रम आपण मागच्या 15 दिवसात राबवले आणि येत्या 10 दिवसात आपल्याला मोठ्या प्रमाणात उपक्रम राबवायचे. आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिबिर करून साजरा केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. राजसत्ता मागे असली तर काय होतं? योग जो लोप पावत होता, रामदेव बाबाच्या बाजून कामांनी सुरू झाला, संतांनी त्याला पाठिंबा दिला, अनेक योग प्रचारक पुढे आले आणि नरेंद्रभाई मोदींनी त्याला हात लावल्यानंतर, त्या विषयाला हात लावल्यानंतर जगात आता योग दिन साजरा होतो. राजसत्ता का लागते? रस्ता, नाले, विकास, गरीब कल्याण हे तर होतच राहते, पण तुमचा सांस्कृतिक अभिमान, तुमचा स्वाभिमान, तुमचा धर्म जर टिकवायचा असेल तर त्याला राजाश्रय महत्वाचा. बघा, राजाश्रय आपल्याकडे होता तर आपल्याला इंग्रजी भाषा शिकावी लागली आपली सत्ता नसल्यामुळे. राजाश्रय दुसऱ्यांचा होता तर आपल्याला फारसी भाषा शिकावी लागली. काकाला माहित असेल, मोडीन फारसी भाषा आपण शिकलो, कारण ज्यांची सत्ता असते त्यांची संस्कृती, त्यांचीच भाषा पुढे येते. आणि आपली सत्ता जर आणायची असेल तर आपल्यामध्ये एकी असली पाहिजे. जात, प्रांत या सगळ्या भेदापेक्षा धर्म या नावाखाली आपल्याला एक होता आलं पाहिजे. आणि जेव्हा आपण तेव्हा एक होऊ तेव्हा आपलं धार्मिक संस्कृतीचं पुनर्जीवन झाल्याशिवाय आणि जगात भारतीय आणि हिंदूचा डंका वाजल्याशिवाय राहत नाही. योगाचं हे झालेलं असताना आपण पाहिलं की मागच्या काळामध्ये पहलगामला हल्ला झाला, याच्या आधी मुंबईला हल्ला झाला, दिल्लीच्या संसदेवर हल्ला झाला. आपण काय केलं? आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचा निषेध केला, मेळावे घेतले, सभा घेतल्या, मिरवणुका काढल्या, मेणबत्त्या लावल्या, पण काही पाकिस्तानचा आपण वाकडं करू शकलो नाही. पण आता उरीचा अटॅक असू द्या किंवा कालचा पहलगामचा अटॅक असू द्या, पहिल्यांदाच भारतानं भारताच्या या स्वातंत्र्याच्या पूर्ण काळात 70 वर्षाच्या कार्यकाळात आपल्या देशामधून थेट पाकिस्तानवर हल्ला करून पाकिस्तानाचे लष्करी स्थळ असो, त्यांचे महत्वाचे स्ट्रॅटेजिक स्थळ असो, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं धाडस दाखवून अमेरिका आणि रशिया जसं कारवाई करते तितकाच ताकदीचा भारत आहे हे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात आपण सिद्ध केलं. मग हे सगळंच का व्हायलं? तर गावापासून ताकद देत चाललो होऊन गेलो. आपल्याला राम मंदिर होईल वाटायचं का? त्या काळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा विरोधी पक्ष काय म्हणायचं, हम मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे म्हणून चिडवायचं, डिवचायचं ना. आम्ही सुद्धा तिकडच होतो डिवचणाऱ्यामध्ये. पण सत्ता आल्यानंतर काय होतंय, तारीख भी बता दिया और मंदिर भी बना दिया, बना दिया ना. याच्यासाठी सत्ता लागते. उगाचच कोणाची तरी नाराजी. बघा, तुमच्या आमच्यापैकी कोणीतरी नशीबवान सरपंच होईल, कोणी पंचायत समितीचा सदस्य होईल, कोणी झेडपीचा सदस्य होईल, सभापती होईल. मागच्या 15 वर्षाखालचा सरपंच कोणाला आठवतो का? मागच्या 20 वर्षाकरता जिल्हा परिषद अध्यक्ष होईल. हे नाममात्र आहे, काही वेळाचा खेळ आहे, पण कायम टिकणारा एकच आहे, देश, धर्म आणि आपलं संघटन. आणि हे टिकण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आपल्यातली गटबाजी, आपल्यातला एकमेकाबद्दलचा द्वेष कमी झाला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टी सांगते की देव, धर्म आणि देश आणि त्याग, समर्पण, सेवा ही वृत्ती जर आपण ठेवली तर निश्चितपणे आपल्याला पक्ष कार्यक्रम देतो. आपल्याला वाटतं मला रोज घरी काम आहे आणि काय उठलं की लावतात, आज ही जयंती साजरी करा, आज ही पुण्यतिथी साजरी करा. बघा, विचार घेऊन चालल्यानंतर काय होतं, 1947ला जेव्हा देशामध्ये स्वतंत्र झाल्यानंतर काँग्रेसचा पूर्ण कार्यकाळ होता, जम्मू काश्मीरमध्ये आपण वाचवलंय जम्मू काश्मीर, एवढ्यावरच आपण सुखी हो आणि समाधानी होतो. अशा काळामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जीने एक विचार मांडला की एक देश, दो विधान, दो प्रधान, दो निशान नहीं चलेंगे, नहीं चलेंगे. आणि यासाठी त्यावेळेस त्यांचा जीवही गेला. त्यावेळेस 47 पासून ती लढाई लागली, पण त्यांचा एक विचाराचा पाईक असलेला साधा गावातला कार्यकर्ता नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले आणि एका खटकीत 370 कलम केला. म्हणून व्यक्तीपेक्षा विचार मोठा आहे, दिलेलं कार्य मोठं आहे. आणि आपल्याला आता कार्य दिलेलं आहे की त्या श्यामाप्रसाद मुखर्जींची पुण्यतिथी, 23 तारखेला आपल्याला साजरी करायची आहे. आपल्याला संविधान विरोधी म्हणून सांगितलं जाते, पण सगळ्यात पहिले जर संविधानचा गळा घोटण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तर काँग्रेसच्या काळात, इंदिरा गांधींच्या कार्यकाळात केलं. आणि हे आपल्याला नवीन येलेल्या पिढीला, जे 2000ला जन्मले, जे 90ला जन्मले, 2010ला जन्मलेल्या पिढीला माहीत नाही. त्यामुळे संविधान विरोधी कोण आहे हे जर आपल्याला सांगायचं असेल तर आणीबाणी विरुद्ध जो आपण काळा दिन पाळतो तो आपण मोठ्या प्रमाणात आपल्या बूथवर केला पाहिजे. 29 तारखेला आपल्याला मन की बात करता आलं पाहिजे. आता रवींद्रजी चव्हाणनी फक्त 13 जिल्हाध्यक्षांची अध्यक्ष बैठक घेतली 1.25 तास. त्यांनी सांगितलं आता मन की बात इथून पुढे जिओ टॅगिंग करणार. तुम्ही किती लोक गावात मन की बात, कारण त्याच्यामध्ये मन की बात आपल्याला रटाळ वाटत असलं तरी देशाची उद्या नरेंद्रजी मोदी काय पॉलिसी करत आहेत, देशात सामान्य माणसामध्ये काय काय बदल, कोणते कोणते नवीन स्टार्टअप चालू झाले, कुठं आपला विज्ञानामध्ये आणि आयुर्वेदामध्ये बदल झाला हे आपल्याला कळतं. म्हणून आपण सर्वांनी माझ्यासहित मन की बात पाहायला पाहिजे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला संयोजक जिल्हास्तरीय, मी आत्ताच विनंती केली अध्यक्षांना की जिल्हा परिषदेच्या लेवलला एक संयोजक द्या, पंचायत समितीला लेवलला सहसंयोजक द्या, शहरामध्ये वार्डवाईज सहसंयोजक द्या आणि प्रत्येक बूथवर सभा झाली पाहिजे. लाजू नका. लाज काढली सार्वजनिक जीवनात की निश्चितपणे लाज काढली म्हणजे काही चुकीचं करू नका. तुम्हीच सांगितलं लाज काढली, मी शर्ट काढलं म्हणू नका. थोडंसं आपण लोक काय म्हणतील ही भावना दूर ठेवून आपला विषय मांडायला जर लोकांपर्यंत गेलो तर निश्चितपणे येणाऱ्या तुमच्या आमच्यापैकीच कुणीतरी जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला कमळ या निशाणीवर निवडून येणारे ग्रामपंचायतचा अपवाद तिथे निशाणी नसते. त्यासाठी आजपर्यंत केलेलं काम निवडणुकीलाही कामी येणार आहे. तुमच्या आमचा मित्र नातेवाईकच त्या पदावर बसणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्षाचं संघटन, पक्षाचा विचार जितकं सामान्य माणसापर्यंत नेऊन रुजवला त्यानंतर मात्र तुमचं वरचेवर काम कमी कमी होत जाईल आणि तुम्हाला कार्य करायला सोपं जाईल. आपण हे सर्व या सर्व 30-31 तारखेपर्यंतच्या आपल्या पक्षाच्या या अभियानात मन लावून काम करावं, झोकून देऊन काम करावं आणि त्याचा रिझल्ट चांगला आल्यानंतर श्रीजयाताई चव्हाण, अशोक चव्हाण साहेबांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजलं पाहिजे असं काम, भरीव काम या अर्धापूर मंडळात, भोकर विधानसभात, नांदेड जिल्ह्यात व्हावं एवढी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि चौपाळ सभा मात्र प्रामाणिकपणे 10 माणूस येऊ द्या की 100 माणूस येऊ द्या, तुम्ही करायचा प्रयत्न करावा. सार्वजनिक जागा, मंदिरावर, जिथे जमल तिथे, गावात जर वाद असेल तर जिथं जमेल तिथे करा, सगळे गट एकत्र घेऊन करा. जोपर्यंत आपण एकत्र दिसणार नाही तोपर्यंत लोक आपल्यासोबत जोडल्या जाणार नाही. त्यामुळं एकत्र येऊन कार्य करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च तुम्हाला आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.